महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांना नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये मोठी आघाडी मिळालेली आहे. आपण बघू शकतो त्यांचे सगळे अ, समर्थक जे आहेत ते जल्लोष व्यक्त करतायत. राजाभाऊ वाजे यांच्या अ, समर्थनार्थ मोठी अ, जे आहे घोषणाबाजी हे सगळे कार्यकर्ते करताना आपल्याला इथे बघायला मिळतोय. अ, जल्लोष आणि गुलाल उधळून हे सगळे कार्यकर्त्यांनी जल्लोष केलेला आहे. एकूण काय सांगाल, अ,
ये बोलते.
काय सांगाल?
राजाभाऊंचा विजय हा शंभर टक्के दोन अडीच लाखांनी पुढे होणार आहे. आम्ही इकडे तरुण तालु तालुका आहे आणि गद्दारांना धडा शिकवलाय. हीच वेळ होती त्या गद्दारांना.
आपण आपण आता जल्लोष करताय.
बोलले. धडा शिकवण्याचं कारण एकच आहे, रात्री निकाल लागण्याआधी आम्ही हा स्टेटस दाखवा मीडियाला.
तर अशा पद्धतीचे सगळे कार्यकर्ते जल्लोष करतायत. आता चौदा ते पंधरा फेऱ्या ज्या आहेत ते संपलेल्या आहेत. आता दीड लाखांचा जो लीड आहे तो राजाभाऊ वाजेंना मिळालेला आहे. हे लीड मिळाल्यानंतर हे सगळे कार्यकर्ते जल्लोष अशा पद्धतीनं हे गुलाल उधळून इथे करताना आपल्याला बघायला मिळतोय. गद्दार अशा पद्धतीची घोषणाबाजी जी आहे ते या सगळ्या कार्यकर्त्यांकडनं केला जातोय. राजाभाऊ वाजे यांच्या अ, मतदारसंघामध्ये, सिन्नर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना मोठी लीड मिळालेली आहे. त्याही ठिकाणी एक मोठा जल्लोष जे आहे ते कार्यकर्त्यांकडनं केला जातोय. नाशिक आणि दिंडोरी या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये दिंडोरी आणि नाशिक इथे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना हे खूप मोठी आघाडी मिळालेली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये अशा पद्धतीचे जल्लोष आपल्याला बघायला मिळत आहे. किरण गोटूर, Jai Maharashtra News, Nashik.